विविध संस्थांच्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्राचा एक्झिट पोल जर बघायला गेलं तर महाराष्ट्रातील फोडाफोडीचं जे गलिच्छ राजकारण झालं, अशा फुटीर राजकारणाला जनतेने मतदानातून उत्तर दिल्याचं चित्र आता समोर येऊ लागलं आहे. विविध संस्थांच्या वृत्तवाहिन्यांच्या एक्झिट पोलनुसार आणि आकडेवारीनुसार महाराष्ट्राचं चित्र कसे असेल तर या ठिकाणी महायुतीला पिछेहाट सहन करावी लागताना दिसत आहे, तर महाविकास आघाडी मात्र महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं पुढे येत असल्याचं चित्र विविध एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसत आहे. एक्झिट पोलचे आकडे समोर आले असून राज्यात काय परिस्थिती असेल या बाबतीमध्ये एक्झिट पोलने अंदाज व्यक्त केला आहे. राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांसाठी एकूण पाच टप्प्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होती. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रामध्ये हे जे चित्र आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूनं अधिक आणि महायुतीच्या बाबतीमध्ये जागांची घट होणारं चित्र समोर येत आहे. बहुसंख्य एक्झिट पोलमध्ये भाजपाचं केंद्रामधलं बहुमत येणार, परंतु पावणे चारशे पर्यंतच जागा येत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे एक प्रकारे चारशे पारचं स्वप्नही भंग होताना दिसत आहे. महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लसचं भाजपचं स्वप्न हे पूर्णतः भंगल्याचंच अंदाज एक्झिट पोलमधून दिसून येत आहे. विविध एक्झिट पोलच्या माध्यमातून जे सर्वे करण्यात आले त्यामध्ये महाराष्ट्रातलं भाजप आणि महायुतीचं पंचेचाळीस प्लसचं स्वप्न भंगताना दिसत आहे. ह्या सर्वेतल्या संख्या लक्षात घेतल्या तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना बरोबर घेऊनही भाजपला काही फारसा फायदा झाला नाही, असंच चित्र एक्झिट पोलच्या अंदाजातून समोर आलं आहे. असली नकलीच्या राजकारणाला महाराष्ट्रातली जनता कंटाळली का, या बाबतीमधला अंदाज एक्झिट पोलच्या माध्यमातून समोर येताना दिसत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन वर्षापूर्वी पडलेली फूट, त्यानंतर एकमेकावर केले गेलेले असली नकलीचे आरोप, सत्तेसाठी नेत्यांनी मारलेल्या कोलांटउड्या, भाजपने एकेकाळी भ्रष्टाचाराचे आरोप केलेल्या लोकांनाच पक्षात घेतल्याने पसरलेली नाराजी, या सर्वांचा एकूणच परिणाम मतदानावर झाला असावा आणि त्यामुळेच एक्झिट पोलचे अंदाज अशा पद्धतीने समोर येताना दिसत आहेत. या गलिच्छ व फोडाफोडीच्या राजकारणाचा चांगलाच परिणाम महाराष्ट्राच्या मतदानावर झाल्याचं चित्र एक्झिट पोलने वर्तवलेल्या अंदाजात दिसून येत आहे. एकाही एक्झिट पोलने महायुतीला चाळीस पेक्षा अधिक जागा दाखवलेल्या नाहीत. फार फार तर बावीस ते सव्वीस अशाच प्रकारचे सरासरी आकडे विविध एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसून येऊ लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुती पंचेचाळीसहून अधिक जागा जिंकतील असे सांगण्यात येत होते. मात्र आज विविध एक्झिट पोलमधून महायुती चाळीसपेक्षाही कमी जागा जिंकत असल्याचेच दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडी यावर्षी चांगली कामगिरी करणार असल्याचं विविध एक्झिट पोलच्या आकडेवारीवरून आता स्पष्ट झालं आहे. तर महायुतीला मात्र जोरदार धक्का बसलेला मा एक्झिट पोलच्या अंदाजानुसार दिसून येत आहे. चारशे नाही पण पावणे चारशे पर्यंतची मजल मारून भाजप केंद्रातील सत्ता राखण्यामध्ये यश मिळवताना दिसत असलं तरी सर्व प्रमुख सर्वेमधून महाराष्ट्रामध्ये मात्र महाविकास आघाडीनं मुसंडी मारल्याचंच दिसून येत आहे. विविध प्रकारच्या विविध एजन्सींच्या आणि विविध संस्थांच्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीची पिछेहाट झाल्याचं चित्र समोर आलं आहे. त्यामुळे राज्यातील भाजपसमोरची चिंता मात्र वाढण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षभरापासून भाजपने राज्यात मिशन पंचेचाळीससाठी काम केलं, पण एक्झिट पोलमध्ये मात्र महायुतीचा आकडा हा बावीस ते सव्वीस इतका असल्याचंच दिसतंय. भाजपला त्यापैकी सतरा जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपचे पंचेचाळीस प्लसचे स्वप्न महाराष्ट्रात धुळीला मिळाले आहे. भाजपच्या घोडदौडीला महाराष्ट्र लगाम लावणार का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या सर्व प्रश्नांचं उत्तर खरं तर येत्या चार जूनला मिळणार असलं तरी विविध संस्थांच्या विविध वृत्तवाहिन्यांच्या एक्झिट पोलमध्ये मात्र महाविकास आघाडीची जोरदार मुसंडी महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. विविध संस्थांनी आणि विविध वृत्तवाहिन्यांनी केलेल्या एक्झिट पोलच्या अंदाजामध्ये अठ्ठेचाळीस पैकी बावीस ते सव्वीस जागा मिळण्याचा अंदाज महायुतीच्या वतीनं व्यक्त करण्यात आला आहे. तर महाविकास आघाडी मात्र तेवीस ते पंचवीस जागा जिंकण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. महायुतीच्या बावीस ते सव्वीस जागांपैकी सतरा जागा या भाजपला मिळणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. भाजपच्या जागामध्ये यामुळे मोठी घट होणार असल्याचं चित्र आता समोर येऊ लागलं आहे. गेल्या वेळच्या तुलनेत यंदा भाजपच्या जवळपास सहा ते सात जागा घटणार असल्याचं एक्झिट पोलच्या अंदाजानुसार हे चित्र समोर येत आहे. गेल्या वेळी भाजपने तेवीस जागा जिंकल्या होत्या, ती संख्या आता सोळा ते सतरावर येणार असल्याचं चित्र आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सहा जागा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एक जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. महायुतीच्या तीनही पक्षांची एकत्रित संख्या ही फार फार तर बावीस ते सव्वीस पर्यंत जात असून सव्वीसच्या पुढे ती जाणार नसल्याचं जवळपास सर्वच एक्झिट पोलच्या माध्यमातून अंदाज व्यक्त केला जात आहे.
गेल्यावेळी भाजप आणि शिवसेना अशा एकूण बेचाळीस जागा होत्या. राज्यातील महाविकास आघाडी सरकार पडल्यानंतर सत्तेत आलेल्या शिंदेच्या सोबतच्या शिवसेनेचे चाळीसहून अधिक आमदार आणि तेरा खासदार आले होते. त्यामुळे भाजपने राज्यात मिशन पंचेचाळीस अशा प्रकारचा अंदाज आखला होता. त्या पद्धतीने राजकीय डावपेचही सुरू केले होते. नंतरच्या काळात राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांनीही भाजपची साथ दिली. त्यामुळे भाजपच्या मिशन पंचेचाळीसला अधिक बळ मिळेल असे वाटत होते. मात्र मिशन पंचेचाळीसच्या वाटेत अडचणीच्या ठरणाऱ्या शरद पवारांना भाजपने अजित पवारांच्या माध्यमातून बारामतीमध्ये अडकवण्याचा प्लॅन केला, परंतु तरीही भाजपच्या वाट्याला यश येताना दिसत नाही. भाजपचा पंचेचाळीस प्लसचा हा प्लॅन संपूर्णतः धुळीत मिळाल्याचं चित्र वेगवेगळ्या एक्झिट पोलच्या अंदाजाच्या माध्यमातून दिसून येत आहे. विधानसभेच्या निवडणुकीवर या अंदाजाचा परिणाम नक्की होणार आहे. एक्झिट पोलच्या वतीनं अंदाज जे व्यक्त केले आहेत त्यामध्ये महायुतीची पिछेहाट होताना दिसत आहे आणि खरोखर चार तारखेच्या निकालात अशाच प्रकारचे निकाल समोर आले तर भाजप जरी देशामध्ये पावणे चारशे जागा जिंकून सत्तेमध्ये येत असेल तरीही महाराष्ट्रात मात्र त्यांचा वारू रोखण्यात महाविकास आघाडीला नक्कीच यश आलं असं म्हणता येणार आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या आघाडीने महाराष्ट्रात भाजपला कडवी झुंज दिली नाही तर मोठं यशही पदरात पाडून घेतलं असंच चित्र समोर येणार आहे आणि त्याचा नक्कीच परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळे देशात जरी भाजपाची प्रचंड मतांनी बहुमतांनी सत्ता येत असली तरी महाराष्ट्र भाजपसाठी मात्र हे चिन्ह हे अतिशय चिंताग्रस्त करणारं चिन्ह असणार आहे हे नक्की. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. आता एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार आणि अंदाजानुसार महाराष्ट्रात beed लोकसभा मतदारसंघाबाबत जवळपास सर्वच बहुसंख्य एक्झिट पोलच्या मतानुसार बीडमध्ये शरद पवार गटाला धक्का बसण्याची शक्यता असून बीडमधून pankaja Munde या विजयी होतील असा अंदाज बहुसंख्य पोलमधून व्यक्त झाला आहे. beed लोकसभा मतदारसंघातून pankaja Munde बाजी मारण्याची शक्यता जवळपास सर्वच एक्झिट पोलने व्यक्त केली आहे. pankaja Munde या बीडमधून बाजी मारण्याची त्यामुळे शक्यता आहे. pankaja Munde यांच्या विरोधात शरद पवार गटाचे bajrang Sonvane हे निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. त्यामुळे आता या एक्झिट पोलनुसार bajrang Sonvane यांना धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
जातीय ध्रुवीकरणामुळे हा मतदारसंघ भाजपला अवघड जाणार अशी चर्चा सुरू होती. मात्र बहुसंख्य एक्झिट पोलनुसार ही जागा भाजप जिंकत असल्याचे दिसून येत आहे. मराठवाड्यामध्ये सुरू असलेलं मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा या सगळ्याचा बीडमधल्या निवडणुकीवर मोठा परिणाम दिसून आला. मराठवाड्यात दोन गट पडल्याने बीडमधील निवडणूक ही चुरशीची होती. बीडमध्ये मुंडे कुटुंबियांचे असलेला दबदबा आणि महायुतीचे बळ याचा pankaja Munde यांना फायदा झाल्याचे एक्झिट पोलने वर्तवलेल्या अंदाजातून दिसून येत आहे. त्यामुळे बीडचा अनपेक्षित निकाल लागणार असून pankaja Munde याच या मतदारसंघातून बाजी मारणार असा बहुसंख्य एक्झिट पोलचा अंदाज आहे. विविध संस्थांच्या, विविध वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक्झिट पोल जरी समोर आला असला आणि या एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार चर्चा घडत असल्या तरी प्रत्यक्षात जनतेचा कौल काय, नेमका वास्तविक जनादेश काय, हे मात्र येत्या चार तारखेलाच स्पष्ट होणार आहे.